नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी त्रुटीमुळे आरोग्यसेवक पदभरती मित्रांनो गोंधळ, पदोन्नती ही मित्रांनो अडचणी, हिवताप विभागाच्या कर्मचाऱ्यांमध्ये संतप्त भावना. आता विद्यार्थी मित्रांनो, हा प्रकार काय घडलेला आहे तर विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट आरोग्य पदभरतीबाबतच आहे, म्हणून तुम्हाला ही अपडेट मी प्रोव्हाइड करत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट बघण्याअगोदर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, राज्य शासनाने आरोग्यसेवक, आरोग्य निरीक्षक पदांच्या भरतीसाठी 29 सप्टेंबर 2021 रोजी सुधारित सेवा प्रवेश नियमाची अधिसूचना प्रसिद्ध केली. मात्र यातील त्रुटींमुळे आरोग्यसेवक पदभरतीत गोंधळ निर्माण झाला. विद्यार्थी मित्रांनो, आता हा गोंधळ निर्माण का झाला? पदोन्नतीही मित्रांनो अडचणी आल्या आहेत. याबाबत विधिमंडळात प्रश्न उपस्थित करूनही ठोस आश्वासन न मिळाल्याने हिवताप, बघा हिवताप विभागाच्या कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची भावना आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाने नोकर भरतीची मित्रांनो जाहिरात दिली, हे तुम्हाला माहिती आहे. मात्र राज्याच्या सार्वजनिक आरोग्य आणि ग्रामविकास विभाग यांच्यातील वादाचा फटका सुशिक्षित बेरोजगार तरुणांना बसला आहे. राज्य सरकारने 29 सप्टेंबर 2021 रोजी आरोग्यसेवक, नंतर मित्रांनो निरीक्षक व पर्यवेक्षक या पदांचे सुधारित सेवा प्रवेश नियम प्रसिद्ध केले. मात्र नियम तयार करताना कोणतीही कर्मचारी संघटना व तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला न घेता अधिकाऱ्यांच्या मनमानाने एकतर्फी नियम लादण्यात आले, असे कर्मचारी संघटनेचे मत आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत काम करणारी एकाच आकृतीबंधातील मंजूर असलेली ही पदे स्थानिक व राज्यस्तर अशी विभागणी करण्यात आली आहे. या दोन्ही पदांचे कर्तव्य व जबाबदाऱ्या एकच आहेत. जिल्हा परिषद आरोग्यसेवक भरतीसाठी 10वी पास व जर तुम्ही बघितलं तर राज्य सरकारकडील आरोग्यसेवक पदासाठी 12वी पास, विज्ञान व पॅरामेडिकल कोर्स अत्यावश्यक या ठिकाणी करण्यात आला. मात्र असा कोर्स देणारे ट्रेनिंग सेंटर उपलब्ध नसल्याने परीक्षेला बसूनही त्यांच्याकडे आवश्यक प्रमाणपत्र नसल्यामुळे ते नोकरीपासून वंचित राहणार आहे. हिवाळी अधिवेशनात भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आवाज उठवला, परंतु आरोग्यमंत्र्यांनी यावर वेळ मारून नेण्याशिवाय कोणतेही ठोस आश्वासन दिले नाही. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, यावर काही तोडगा अधिवेशनामध्ये सुद्धा ठिकाणी निघाला नाही. त्यामुळे मित्रांनो संतापाची लाट उसळलेली आहे. न्यायालयात मित्रांनो याचिका, आता काय प्रकरण बघा, राज्याच्या हिवताप विभागातील पदोन्नतीच्या कोट्यातील 80% पदे रिक्त राहिली आहेत आणि ती भरतानाही 2021ची अधिसूचना त्यात अडसर ठरत आहे. याबाबत मुंबई उच्च न्यायालयात तसेच औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता अत्यंत चुकीच्या पद्धतीने अधिसूचना जारी केली आहे. जिल्हा परिषद आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी जी 10वी उत्तीर्णाची शैक्षणिक पात्रता आहे तीच राज्य शासनाकडील कर्मचाऱ्यांसाठी लागू असावी. मात्र सार्वजनिक आरोग्य विभागाच्या काही अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे आमच्यावर विज्ञान पदवीधराची पात्रता लादली गेली. गेल्या 3 वर्षांपासून आमच्या विभागाच्या पदोन्नती रखडलेल्या आहेत, असं विद्यार्थी मित्रांनो राज्य अध्यक्ष आरोग्य कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्याचे विजय मोहोरकर यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी खूप मोठा संताप या ठिकाणी व्यक्त केला जात आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, एकच शैक्षणिक पदा ठिकाणी ठेवली पाहिजे होती. आता विद्यार्थी मित्रांनो, ती चेंज केली, त्यामुळेही मोठा ठिकाणी ताण निर्माण झालेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. तुमचं मत या ठिकाणी काय, त्रुटीमुळे मित्रांनो आरोग्यसेवक पदभरती या ठिकाणी गोंधळ झालेला आहे की नाही, तुमचंही मत तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.